नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 12 मे 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती समुद्रपूर आवकाली 100 क्विंटल किमान दर 6000 रुपये, कमाल दर 7850 रुपये, सर्वसाधारण दर 7100 रुपये. पुढील बाजार समिती सावनेर अवकाली 700 क्विंटल किमान दर 7300 रुपये, कमाल दर 7400 रुपये, सर्वसाधारण दर 7350 रुपये. पुढील बाजार समिती उमररेड अवकाली आहे 41 क्विंटल किमान दर 7350 रुपये, कमाल दर 7650 रुपये, सर्वसाधारण दर 7500 रुपये जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती वडवणी अवकाली आहे 88 क्विंटल किमान दर 7700 रुपये, कमाल दर 7400 रुपये, सर्वसाधारण दर 7700 रुपये.